नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, एसएम मॉडेल हे सध्या आठ तारखेला थोडंफार प्रमाणात पावसाचे वातावरण तर आहेच, परंतु जास्त शेतकरी मित्र एक बंगाल उपसागरामध्ये लो प्रेशर तयार होत आहे आणि तो आठ तारखेपासून आठ, नऊ, दहा, अकरा तसेच बारा या तारखांना लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये आणि या लो प्रेशरचा प्रभाव हा अकरा तारखेपासून ते बारा तारखेपासून अकरा तारखेपासून भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम या भागावर जास्त प्रभाव जाणवत आहे आणि त्या ठिकाणी खूप असे पावसाळे वातावरण आहे आणि या पावसाच्या वातावरणाचा परिणाम हा महाराष्ट्रात पंधरा तारखेपासून पावसात अनुकूल अशी परिस्थिती पंधरा तारखेपासून होणार आहे. तसेच परंतु तोपर्यंत बारा तारखेला विदर्भ साईडला आणि मुंबई, सातारा म्हणजे कोकण साईडला बारा तारखेपासून पावसाचे वातावरण आहे आणि जास्त करून शेतकरी मित्र तेरा तारखेला देखील विदर्भ साईडला थोडंफार नॉर्मल पावसाचा अंदाज आहे, पण याचा प्रभाव हा जास्त करून पंधरा तारखेपासून म्हणजे पंधरा एप्रिल पासून विदर्भ साईडला चांगला जोरदार पावसाचे संकेत हे पंधरा तारखेपासून पंधरा तारखेला आहेत. तसेच सोळा तारखेला देखील शेतकरी मित्र सोळा तारखेला पूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग या भागामध्ये पावसाचे संकेत आहेत. तसेच सतरा तारखेला तर शेतकरी मित्र सतरा तारखेला पूर्ण विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये चांगल्या जोरदार पावसाचे संकेत एव्हिएशन मॉडेल देत आहे. तसेच कोकण या भागामध्ये देखील सतरा तारखेला पावसाचा अंदाज आहे आणि शेतकरी मित्र जास्त करून आठ याचा प्रभाव होण्याचे कारण म्हणजे भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम या पृष्ठभागावर जे चक्राकार वारे आहेत, हवेचा दाब तयार झालेला आहे आणि चक्राकार दाबामुळं चक्राकार वाऱ्यामुळं भुवनेश्वर या ठिकाणी खूप जोरदार असे पावसाळे वातावरण तयार झाले आहे, पाऊस पडत आहे. त्यामुळे सतरा आणि अठरा तारखेला खूप मोठे पाऊस येण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र अठरा तारखेला म्हणजे अठरा एप्रिल त्याला पूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात एकदम जोरदार असे पावसाचे संकेत हे एशियन मॉडेल देते. विदर्भ साईड आणि मराठवाड्यात एकदम जोरदार असा पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्र विदर्भ साईडला आणि मराठवाड्यातील पूर्ण जिल्हे खूप जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच कोकणामध्ये देखील अठरा तारखेला खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे आणि तोपर्यंत पंधरा ते अठरा दरम्यान मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि मराठवाड्यात आणि विदर्भ साईडला पावसाचा अंदाज आहे. पंधरा तारखेपासून पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा तारखे सतरा आणि अठरा तारखेला खूप मोठे पावसाळे वातावरण तयार होऊन पाऊस पडणार आहे. तर शेतीमध्ये अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. परंतु शेतकऱ्यांची एक सूचना आहे की आपणास तुम्ही आपण पंधरा तारखेच्या आत शेतातील जी काही कामे आहेत करायची ती पूर्ण पंधरा तारखेच्या आत शेतातील कामे करून घ्या, कारण पंधरा तारखेपासून परत चांगला जोरदार पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे आणि हा पाऊस सतरा अठरा तारखेला एकदम खूप जास्त जोरदार राहणार आहे. परंतु पंधरा आणि सोळा तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यात चांगला जोरदार पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. सतरा आणि अठरा तारखेला पूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणार आहे. अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. व्हिडिओ योग्य वाटला तर व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.